आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. पाणबुडी प्रकल्पावरून आदित्य ठाकरे यांच्यावर टीका करणाऱ्या मंत्र्यांनी स्वतः सत्तेत असताना हा प्रकल्प का केला नाही, असा सवाल आमदार वैभव नाईक यांनी केला.
या जिल्ह्याचे दोन मंत्री उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी सांगितलं की आदित्य ठाकरेंमुळे ही पाणबुडीचा प्रकल्प रखडला म्हणून. खरं तर 2018मध्ये बजेटमध्ये 60 कोटी रुपयाची तरतूद या पाणबुडीसाठी केली होती आणि त्यावेळी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच दीपक केसरकर मंत्री होते आणि ती घोषणा पण दीपक केसरकरांनी स्वतः विधान परिषदेमध्ये केली होती अर्थसंकल्पीय भाषणामध्ये. आणि 2019मध्ये सुद्धा काल बोलणारे उदय सामंत हे त्यावेळी कॅबिनेट मंत्री होते. अनेक मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते आदित्य ठाकरे उपस्थित होते आणि त्यावेळी ते कधी बोलले नाहीत. 2022 मध्ये मंगलप्रसाद लोढा मंत्री झाल्यानंतर मात्र ज्याप्रमाणे सगळे प्रकल्प गुजरातला देत आहेत त्याप्रमाणे मंगलप्रसाद लोढा यांनी सुद्धा या प्रकल्पाची माहिती गुजरात सरकारला दिली आणि त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा हा प्रकल्प सुरू करण्यासाठी आता प्रयत्न केलेले आहेत. आणि 2022 पासून आता जवळजवळ 2 वर्ष झाली सत्ता आल्यानंतर हा प्रकल्प का केला नाही असा माझा उलटा सवाल या मंत्र्यांना आहे. आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री मुंबईमध्ये बैठका घेत आहेत आणि इथले मंत्री सांगतायत की हा प्रकल्प आम्ही विरोध केलाय म्हणून. म्हणजे तिन्ही मंत्र्यांमध्ये एकमेकांमध्ये ताळमेळ नाही आणि त्यामुळे जिल्ह्याचा विकास खुरपत चालला, ही वस्तुस्थिती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.